तर मित्रांनो, परत एकदा पत्रकार भवनच्या पुढच्या बाजूलाच इथे प्रचंड मोठी खोदाई वगैरे आणि रस्त्याचं काम चालू दिसतंय. याचा किती टाइम आहे, काय आहे ते सुद्धा आपण त्यांना विचारूया. आणि तुम्हाला आता दिसत the famous पत्रकार भवन याबरोबर समोरच्या बाजूलाच इथे अरे बापरे, फारच मोठे काम आहे. तर खोदकाम इथं केलेलं दिसतंय. आणि हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून मी पत्रकार भवनला आलो नव्हतो, त्यामुळे ती डेव्हलपमेंट माहीत नव्हती. तिथेच पुढे SM Joshi सभागृह, इथे सुद्धा खोदाई काम चालू असं दिसतंय. आणि लक्षात घेईल की रस्ता बंद इथं केलेला आहे. इथे लिहिलेले पुढे ड्रेनेज लाईनचे काम सुरू आहे, कृपया पर्यायी मार्गाचा वापर करावा ही विनंती. तसदीबद्दल क्षमस्व. महानगरपालिका सावधान. चला, बोर्ड तर लावलेला दिसतोय, तेवढी काळजी घेतलेली दिसते. इथे जवळ SM Joshi दिसतंय. इथे सुद्धा निम्मा रस्ता सगळा भराईमध्येच टाकलेला आहे. आणि इथे SM Joshi फाउंडेशनचं इथे सभागृह आहे. हा कर्वे रोडला जाणारा कडे जाणारा रस्ता. अशी एकंदर परिस्थिती आणि अवस्था आहे. पत्रकार भवन, परत इथे महेश लडकत अजूनही नाव तिथं आहे. आणि कैलासवासी पैलवान अशोक बलकवडे पथ असेही नाव आहे. शैलेश लडकत व्यवस्थापक, शिवरत्न मित्रमंडळ, गुरुदत्त मंदिर उत्सव समिती, श्री यशवंत महाराज गणपती विसर्जन घाट. बर, पत्रकार भवन सभागृह ते सुद्धा तुम्हाला सगळं दिसत असेल.